यावर्षी रत्नागिरी जिल्हा परिषदेची सर्व उद्दिष्ट आनंददायकरित्या, त्यानंतर नुसतेच आकडेवारीपुरते नाही तर गुणात्मकदृष्ट्यासुद्धा उत्तम पूर्ण होणार आहे. एका पुरुषाला शिकवाल तर एक व्यक्ती साक्षर होईल, पण एका स्त्रीला शिकवाल तर एक अख्खं कुटुंब साक्षर होईल. अचानक एकोणतीस मार्च, आता हे वर्ष एकोणीसशे ब्याण्णव आहे, एकोणतीस मार्चला आम्हाला शिक्षण खात्याचा Maharashtra सरकारचा एक आदेश आला. Maharashtra राज्याच्या शिक्षण खात्याने एक निधी रिलीज केला, उपलब्ध खोलून राज्याच्या तिजोरीतून तो आता जिल्ह्यांकडे पाठवला. पण त्या आदेशात म्हणलं होतं की ही रक्कम एकतीस मार्च पूर्वी खर्ची पडायला पाहिजे. तर ते रत्नागिरी जिल्ह्यांनी आखलेला कार्यक्रम, त्यात आणलेली सूत्र आणि अंमलबजावणीची त्याची योजना कशी केली आहे, असा तो जिल्ह्याच्या साक्षरोत्तर कार्यक्रमाला जी राष्ट्रीय पातळीला मिळाली मान्यता, मॉडेल प्लॅन की सगळ्या देशासाठीचा हा मॉडेल माना, हे अर्थात काम करताना माझ्यासाठी आनंद होता. तर रत्नागिरी जिल्हा परिषदेत प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत असताना साक्षरता आणि प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता हा मुद्दा मध्यवर्ती धरून आणि मग विकासाचे अनेक मुद्दे त्याच्याशी जोडून जिल्ह्यातल्या एकूण विकासाला गती देत आम्ही वर्षाची शासनाने आखून दिलेली उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दिशेने एका निश्चित आत्मविश्वासाने पुढे जात होतो. मुख्य म्हणजे असं काम करण्यामधला जो विलक्षण आनंद असतो तोही अनुभवत होतो. आणि असं एका ग्रँड पातळीला ते आहे टीमवर्क. आणि आपली सगळी उद्दिष्टसुद्धा पूर्ण होत आहेत, ती नजरेच्या टप्प्यात येत आहेत. आणि समजा कुटुंब नियोजनाचं वाटलं अडचण आहे तर मग तिथे मात्र आवश्यकता आल्यानंतर आवश्यक तिथे हातात चाबूक घेऊनही एकेकाला बघून घेईनची भाषा, पण त्याच्या पाठीशी मग राजकीय इच्छाशक्तीसुद्धा उभी राहिली.
मार्च महिन्यामध्ये तर साधारणपणाने सरकारी अधिकाऱ्याचं पूर्ण लक्ष ही एकतीस मार्च या तारखेपूर्वी कोणती उद्दिष्ट पूर्ण करायची आहेत इकडे लागलेलं होतं आणि दिसत होतं की त्या दिशेने आपण नीट जातो आहोत. यावर्षी रत्नागिरी जिल्हा परिषदेची सर्व उद्दिष्ट आनंददायकरित्या, त्यानंतर नुसतेच आकडेवारीपुरते नाही तर गुणात्मकदृष्ट्यासुद्धा उत्तम पूर्ण होणार आहेत. आणि त्याच्या मध्यवर्ती होता अर्थातच साक्षरता आणि प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता. यातला साक्षरता भाग म्हणजे वयवर्ष पंधरा ते पंचेचाळीसमधले प्रौढ निरक्षर यांच्यासाठी नीट योजनाबद्ध थेट गाव वाडी वस्तीपर्यंत संध्याकाळच्या वेळात ते जे प्रौढ निरक्षर आहेत ते एकत्र बसून त्यांच्याकरता तयार केलेल्या पुस्तकांच्या आधारे प्रौढ निरक्षरांना कसं शिकवायचं ही शिकवायची पद्धत ज्यांना माहिती आहे, त्याचं ज्यांचं प्रशिक्षण झालंय, म्हणजे ह्याला शिक्षणशास्त्रातला शब्द आहे पेडॅगॉगी. पेडॅगॉगी म्हणजे टीचिंग मेथड, की ते कसं शिकवायचं, कारण ती सगळ्यांना सब घोडे बारा टक्के अशी एकच नाही आहे. लहान मुलांना शिकवण्याची पद्धत वेगळी आणि वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तींना पद्धत वेगळी. उदाहरणार्थ प्रौढ निरक्षरांना त्यांना जे शब्द शिकवाय करायचे आहेत ते त्यां जीवन जगतायत त्याच्याशी संबंधित त्याला जोडलेले. लहानपणी अ ब क ड ग म भ न, रोमन स्क्रिप्ट असेल तर ए बी सी डी चालेल, पण मोठे झाल्यानंतर आता दुर्दैवाने ते आहेत प्रौढ निरक्षर, त्यांना गमभननी सुरुवात करून नाही होणार, त्यांच्या जीवनाशी जोडावं लागतं की शेती आणि शेतीतल्या वेगवेगळ्या संज्ञा, ते शब्द, त्यांचा अर्थ आणि ते शब्द लिहायचे तर कसे नाही बघ, हे तुझे जे सहज बोलतोयस, यंदा पावसानी ओढ दिली, आता हे रोजच्या बोलण्या वागण्यातलं आहे आणि येऊ नये दरवर्षी हे म्हणण्याची वेळ, पण यंदा पावसानी ओढ दिली, मग त्याला हा शब्द आणि आता हे कसं लिहिन, तिकडून मग ती भाषा लेखन सांगावं लागतं. लहान मुलांना मुळाक्षरं, ती जोडून तयार होणारे शब्द आणि शब्द जोडून तयार होणारी वाक्य असं करत भाषेकडे जावं लागतं. मोठ्यांना मुळी सगळा एक अर्थ मांडणारीच वाक्य ती कशी तयार होतात आणि त्याचं करत करत ती अंतिमतः शब्द ते कसे जोडले जातात आणि मग मूळ मुळाक्षरं, पेडॅगॉगी शिकवण्याची पद्धत. तर ह्याच्या सगळ्याचं सुद्धा जिल्ह्याच्या पातळीला प्रशिक्षण घेऊन अंमलबजावणीसुद्धा उत्तम चाललीच होती. Maharashtra राज्याने त्याचवेळी महिला धोरण, महिला आयोग, जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी विशेष व्यवस्था ही तर सगळी पावलं टाकली होती आणि त्याची जिल्हा पातळीला अंमलबजावणी करतानाही आम्हालाही त्यामधला एक विशेष आनंद जाणवतच होता.
साक्षरता चळवळीबाबत एक वाक्य फार छान सांगितलं जातं, एका पुरुषाला शिकवाल तर एक व्यक्ती साक्षर होईल, पण एका स्त्रीला शिकवाल तर एक अख्खं कुटुंब साक्षर होईल. हे मानवी जीवनातलं, त्यातल्याही भारतीय संस्कृतीतलं, तुमच्या माझ्या कुटुंब व्यवस्थेतलं एक फार मोठं सत्य आहे. शिकलेली आई काहीही कष्ट सोसेल, पण ती पहिली आपल्या मुलांना शिकवेल. तिला कळलेलं आहे की माझ्या मुलांचं भवितव्य ते उत्तम शिकणे यात आहे. तर शिकलेली आई प्रसंगी अंगठे बहादर आईसुद्धा चार घरी एक वेळ भांडी घासेल, ग्रामीण भागात रोजगार हमीच्यावर काम करेल, पण ती जीव टाकून आपल्या मुलामुलींना आपल्या त्यांना शिकवेल की त्यांचं भवितव्य त्या शिकण्यात आहे, हे त्यांना कळलेलं त्यातून आहे की एका स्त्रीला शिकवलं तर एक कुटुंब साक्षर होईल. अशी छान चळवळ चालू आणि उद्दिष्टांवर आमची नजर असताना अचानक एकोणतीस मार्च, आता हे वर्ष एकोणीसशे ब्याण्णव आहे, एकोणतीस मार्चला आम्हाला शिक्षण खात्याचा Maharashtra सरकारचा एक आदेश आला. शिक्षणाच्या बाबतीतच O B B operation blackboard नावाची एक अखिल भारतीय योजना होती. मुख्य तिचं काम आहे शाळा पातळीच्या शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे आणि केंद्र आणि राज्य यांनी समसमान निधी एकत्र ओतून ती जिल्हा पातळीला जिल्हा परिषदांच्या द्वारा राबवली जात होती, कारण जिल्हा परिषदेकडे प्राथमिक आणि माध्यमिक माध्यमिक शिक्षण दोन्ही भाग येतात. आता जे उद्दिष्ट पूर्ण करायचे असतात तर त्यामध्ये जिल्ह्याच्या नियोजनात ज्या योजनांना निधी उपलब्ध करून दिलाय तो एकतीस मार्चच्या आत खर्ची पडायला पाहिजे. असं असताना आम्हाला एकोणतीस मार्चला Maharashtra राज्याच्या शिक्षण विभागाने एक आदेशच पाठवला आणि ह्या ओ बी बी मराठीतलं त्याचं नाव आहे खडूफळा योजना, तर त्या खडूफळा योजनेखाली Maharashtra राज्याच्या शिक्षण खात्याने एक निधी रिलीज केला, उपलब्ध खोलून राज्याच्या तिजोरीतून तो आता जिल्ह्यांकडे पाठवला. पण त्या आदेशात म्हणलं होतं की ही रक्कम एकतीस मार्च पूर्वी खर्ची पडायला पाहिजे. आणि मला बसलोय ऑफिसमध्ये, तो आदेश आला, वाचतोय आणि तपासतोय की या दृष्टीने आधी काही सूचना होत्या का हे योजनेमध्ये. तुम्हाला एकोणतीस मार्चला आली आणि ती रक्कम कोटीच्या भाषेत जाणारी, आणि आता सांगितलं जातं एकतीस मार्च पूर्वी ती खर्ची पडली पाहिजे, कारण पुन्हा आर्थिक नियमांचे जे संकेत असतात, खर्चाचे काही प्रकार आहेत की ते जर त्या ठरलेल्या काळात खर्च झाले नाहीत तर पुढे चालू राहतात.
पण काही आहेत की त्यांना कालमर्यादा आहे, ते त्या काळातच खर्च झाले पाहिजेत, नाही झाले तर ते लॅप्स होतात, मग तुम्हाला त्या योजनेला ते परत मिळणार नाहीत, ते राज्याच्या तिजोरीत परत जमा होतात. हा ओ बी बी खडूफळा योजनेखालचा खर्च असा होता. आणि जर एक अचानक एकोणतीस मार्चला सांगितलं जात आहे आणि एकतीस मार्चला खर्चीच पडा, कसं करणार? शिवाय एव्हाना प्रशासन सांभाळून मला हे लक्षातही आलं होतं की याच प्रकारांच्या मधनं मग आर्थिक गैरव्यवस्थापन तरी किंवा मग उलट ह्या संधींचा फायदा घेऊन काही आर्थिक गैरप्रकारही, या सगळ्यांना पाय फुटायला सुरुवात या प्रकारामुळे. अचानक जर एकोणतीस मार्चला सांगितलं जात असेल ही रक्कम एकतीस मार्च पूर्वी खर्ची पडायला पाहिजे. त्यामुळे आधी मी काही थोडा वेळ विचार केला, जिल्हा परिषदेतल्या माझ्या सहकाऱ्यांशी बोललो, थोडा सगळ्यांचा मिळूनच दृष्टिकोन पडला की आता काय करणार, आता आता जर सरकारनेच सांगितलं आपण नाही केलं तर एक तर तो सरकारी आदेशाचा भंग पण ठरेल आणि दुसरं म्हणजे आपल्या उद्दिष्टांची पूर्तता नाही होणार. आणि मी जेव्हा चर्चा करतोय की हा दोन दिवसात योग्य तऱ्हेने जमणार आहे का आपल्याला, सगळी जी सरकारी खर्चांचे काही नियम आहेत, समजा त्या खडूफळा योजनेखाली शिक्षणाच्या काही वस्तू, पाठ्यपुस्तकं, खरंच खडू, खरंच फळे विकत घ्यायचेत, ते दोन दिवसात सगळी विक्री प्रक्रिया, खरेदी प्रक्रिया पूर्ण होणार आहे? सरकारी नियमामध्ये टेंडर आधी कसं जाहीर करायचं, मागवायचं, खुलेपणाने खोलायचं, त्यानुसार कोणाला द्यायचं, त्याला काले मरे दोन दिवसात. तर मी त्या चिंतनातनं ठरवलं की आपण पाय रोवून आपण सांगायचं आहे सरकार या बिनचेहऱ्याच्या व्यवस्थेला की तुम्ही एकोणतीस मार्चला सांगताय, एकतीस हे अशक्यच आहे, कोण कसं करणार आहे मला माहिती नाही, मला तुम्ही सांगा तिथे बसून तुम्ही. फक्त त्यासाठी मी थोडंसं जरा रस्ता वेगळा स्वीकारला. Maharashtra मध्ये त्यावेळी एकूण एकोणतीस जिल्हा परिषदा होत्या रत्नागिरी धरून. तर मी त्या दिवशी बसून अठ्ठावीस जिल्हा परिषदेच्या सी ई ओंना फोन्स केले आणि प्रत्येकाशी हा मुद्दा बोललो की तुम्हाला हा आदेश आला असेल आणि हे कसं काय. आणि मी म्हणालो की आपण जरा सगळे मिळून सांगूयात शासनाला या ठिकाणी शिक्षण खातं की एकोणतीसला देऊन एकतीस पूर्वी रक्कम खर्ची काही करताच येणार नाही, नाही तर मग त्याचे काहीतरी गैरप्रकार होणार आहेत. बरं, ती थोडी थोडकी पण नाही आहे. मी ज्या अठ्ठावीस मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना फोन केले त्यातल्या एकवीस जणांनी मान्यच केलं. ते म्हणले आपण सगळे एकत्र मिळून, थोडे सात जणांचे दृष्टिकोन की नाही सरकारने सांगितले आपल्याला काही करून केलं किंवा मग त्याला आता केल्यासारखं दाखवलं पाहिजे, पण एकवीस जण. तेव्हा मग आम्ही होतो तिथून आपापल्या जिल्हा परिषदेच्या ठिकाणाहून आम्ही शिक्षण खात्याशी संबंधित जो उपसचिव आधी संपर्क केला. आणि अर्थातच मी त्याला Maharashtraकरता ती आनंदाचीच गोष्ट होती की शिक्षण सचिवच होत्या कुमुद बन्सल मॅडम, त्यांच्यापर्यंत मुद्दा पोचल्यावर नीट विचार केला गेला आणि एकतीस पूर्वी म्हणून एक दुरुस्ती आदेश पण आला की आम्ही रक्कम एकोणतीस मार्चला रिलीज आम्ही सोडली ती, पण आता तुम्हाला मुदत देतो पंधरा मेपर्यंत, पण तुम्ही पंधरा मे पूर्वी जरी हे नीटपणे पूर्ण केलं तरी मानलं जाईल की तुमच्या उद्दिष्टांची पूर्तता झालेली आहे. पुढे पंधरा मेपर्यंत अर्थातच रत्नागिरी जिल्ह्यांनी आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांनी मग ते नीट आर्थिक शिस्त पाळून, प्रशासकीय शिस्त पाळून आणि तरी त्या खडूफळा योजनेमागचा मूळ हेतू प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता उत्तम करणे अशा सहित अर्थात आम्ही ते पूर्ण केलं. अशी सर्व वेगानी आणि छान साक्षरतेच्या आणि प्राथमिक शिक्षणाच्या दिशेने प्रगती होत असताना आता जसा एकोणीसशे ब्याण्णवचा मार्च महिनाही सरकला, आमची उद्दिष्ट झाली होती पूर्ण. वर्ष चालू होताना आणि कार्यभार स्वीकारताना मी जे टीमला पहिल्याच दिवशी सौम्य प्रेमाचा पण दम दिला होता की मला एक नंबरच्या खालचं काय खपत नाही, तर त्या वर्षीचा रत्नागिरी जिल्हा परिषदेचा परफॉर्मन्स टॉपचा होता आणि तो एका छान टीमवर्कचा एक आनंददायक नमुना होता. त्यावेळेपर्यंत पुढचा एक मुद्दा आता डोळ्यासमोर येणं चालू झालं, तो म्हणजे प्रौढ निरक्षर व्यक्ती, तिला एका शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवलं, त्याची व्याख्या पण आहे, लिहिता येणे, वाचता येणे आणि दैनंदिन जीवनासाठी आवश्यक गणित करता येणे, हे केलं. पण हे कौशल्य असं आहे की जर ते सातत्याने जोपासत ठेवलं नाही तर मग ते व्यपगत लॅप्स, ते जातं परत. हे माणूस जे पोहायला शिकतो, सायकल चालवायला शिकतो, म्हणजे दुचाकी बॅलन्स तोल त्याचा, हा एक वस्तुस्थिती की एकदा शिकला की परत म्हणून आयुष्यामध्ये वेगळं शिकायची नाही आहेत. पोहणे किंवा सायकल चालवणे जेव्हा किंवा शिकला, समजा कल्पना करा की एखादा माणूस मध्ये पंधरा वीस वर्ष पोहलाच नाही आणि तरी काही कारणाने पाण्यात फेकला तरी त्याला त्याचा मेंदू, त्याचं वायरिंग त्याला सांगतं की कसे हातपाय मार आणि आता तू पोह, पाण्यावर तरंग. पण लेखन, वाचन आणि दैनंदिन जीवनासाठी आवश्यक गणित हे असं कौशल्य नाही, विशेषतः प्रौढ निरक्षरांकरता. लेखन, वाचन आणि दैनंदिन जीवनाच्या अंकगणिताचा मेंदू वायरिंग जर लहान वयातच झालं, कारण तेव्हा मेंदूची जडणघडण चालू असते, तर मग ते आयुष्यभर पुरतं. आणि तरी मला साक्षरता चळवळ चालवताना इतकं वाटत आलेलं आहे की अनेक माणसं शिकतात खरे बिचारे, पण त्यांच्या जीवनात काय वाचन नावाचा भाग असतच नाही. हे जे मराठीतलं फार छान वाक्य जे आम्ही आता मी तुम्हाला सांगतोय त्या चळवळीमध्ये सुद्धा वारंवार वापरलं, वाचाल तर वाचाल. पण अनेक जण शिकतात खरे, पण त्यांच्या जीवनामध्ये काय वाचन हा प्रकार असतच नाही. पोट भरण्यापुरता नाईलाज म्हणून लेखन असेल तेवढा कदाचित असतो आणि तेवढंच काय ते अंकगणित. पण जे प्रौढ निरक्षर त्यांच्याकरता तर हा विशेष एक वैज्ञानिक शास्त्रीय मुद्दा होतो की तुम्ही त्यांना पेडॅगॉगी, मी जी शिक्षणाची पद्धत सांगितली त्यांनी तुम्ही शिकवलं आणि आले शिकले, एक वेळ अशी आली की त्यांना लिहिता येते, त्यांना वाचता येते आणि त्यांना रोजच्या जीवनातलं एक सर्वसाधारण गणित करता येते. हां, पण ते जर टिकवलं गेलं नाही तर ते माणूस पुन्हा विसरतो. त्याला म्हणतात की निरक्षरतेच्या गर्तेमध्ये तो पुन्हा पडतो. इंग्लिश शब्द आहे लॅप्स. आणि तसं जर व्हायचं नसेल तर मग त्याला नाव आहे साक्षरोत्तर कार्यक्रम. इंग्लिश शब्द येतो पोस्ट लिटरसी कॅम्पेन किंवा पोस्ट लिटरसी प्रोग्राम, की एकदा झाला साक्षर पण तो पुन्हा निरक्षरतेमध्ये पडू नये यासाठीची पुढची योजना. तर रत्नागिरी जिल्हा इथपर्यंत तर पोचला की आता होतोय साक्षर, पण मग ते आपले नवसाक्षर बांधव पुन्हा निरक्षरतेमध्ये पडता कामा नयेत, तर यासाठीची एक शास्त्रीय रचना. मग अर्थातच ती डोळ्यासमोर ठेवून तयार केलेली पुस्तकं की जी मुख्यतः गोष्टी रूप आहेत, सोप्या भाषेत आहेत, ग्राफिक म्हणजे त्याच्यासोबत त्याला चित्र पण आहेत, आणि अशा सगळ्याच्या आधारे ते एकदा मिळवलेलं साक्षरतेचं कौशल्य यांच्यामध्ये टिकतंय. ते करायचं ठरवल्यावर मग मी पुन्हा राष्ट्रीय साक्षरता मिशनचं सगळं मटेरियल साहित्य गोळा केलं की हे काय म्हणतायत साक्षरोत्तर कार्यक्रमाबद्दल, पुन्हा त्याचे काही सूत्र, त्याचे काही ठिकठिकाणी झालेले अभ्यास आणि राष्ट्रीय साक्षरता मिशननी दिलेली दिशादर्शक सूचना, गाईडलाईन्स. तर जरा मी बसून याचा सगळ्याचा मिळून अभ्यासही केला. आता हे सगळं रत्नागिरी जिल्ह्याला लागू कसं होईल आणि आपली जिल्ह्याची साक्षरता चळवळ पूर्ण होतीये तर जे देशकाल वर्तमान सापेक्ष नियोजन करावं लागतं. ते नुसते असे झापडं लावून तशी सूत्र ठरली आहेत मी तशी असं यांनी नाही होत ह्यांनी. तर तसा सर्व विचार करून मी रत्नागिरी जिल्ह्याचा साक्षरोत्तर कार्यक्रम तयार केला. अर्थातच Maharashtra राज्य, त्यातलं शिक्षण खातं आणि बन्सल मॅडम, आणि माझ्याच्यानी जे थोडं काम झालं होतं आणि त्याच्याबद्दल आनंदाने शाबासकी देत बन्सल मॅडमनी हा रत्नागिरी जिल्ह्याचा साक्षरोत्तर कार्यक्रम राज्याने मंजूर करून, त्या मंजुरीचा अर्थ आहे की पन्नास टक्के निधी राज्य देईल, केंद्राकडे पण पाठवला. यावेळी केंद्रामध्ये सुद्धा मला बोलवून घेऊन चर्चा करण्यात आली आणि काही खटके, काही चकमक काही नाही, साक्षरोत्तर कार्यक्रमही मान्यही झाला, नुसता नाही.
राष्ट्रीय साक्षरता मिशननी भूमिका मांडली की रत्नागिरी जिल्ह्यानी आपल्या जिल्ह्याचा साक्षरोत्तर कार्यक्रम ज्या पद्धतीने तो तयार केला आहे, मॉडेल त्याचं, हां, तर असं सांगण्यात आलं की हे नॅशनल मॉडेल, की संपूर्ण देशामध्ये साक्षरोत्तर कार्यक्रम राबवायचा असेल तर ते रत्नागिरी जिल्ह्यानी आखलेला कार्यक्रम, त्यात आणलेली सूत्र आणि अंमलबजावणीची त्याची योजना कशी केली आहे, असा तो जिल्ह्याच्या साक्षरोत्तर कार्यक्रमाला जी राष्ट्रीय पातळीला मिळाली मान्यता, मॉडेल प्लॅन, की सगळ्या देशासाठीचा हा मॉडेल माना, हे अर्थात काम करताना माझ्यासाठी आनंद होता आणि आनंदाची ही यात्रा अशीच पुढे चालू राहिली.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.